4. जिगरी, मला आता इथे नाही थांबू वाटत. मला घरी जायचं आहे. खूप दारू पिऊन अनकंट्रोलेबल झालेली ती समायरा आता वैतागली होती. हो ग, मला कळतंय, पण बस 5 मिनिटं. शांतनू तिच्या गालाला थोपटत परत समोरच्या व्यक्तीशी बोलायला लागला. समोरची व्यक्तीही खूप मोठी डिरेक्टर होती आणि तिला असं अवॉइड करून जाणं शांतनूला काही पटत नव्हतं. त्यामुळे तो गेले अर्धा तास तेच सांगत होता तिला. हाय बॉडीगार्ड. ती शेवटी तशीच अडखळत समोरच तिला बघत असलेल्या आपल्या बॉडीगार्डकडे जाते. मॅम, आपण शांतनू सरांना सांगून घरी जायचं का? नेहमी चिडचिड करणारा तो आज मात्र कमालीचा शांत झाला होता. तिचं असं अनियंत्रित पिणं त्याला माहीत असूनही का कोणास ठाऊक, पण त्याला तिची काळजी वाटत होती. का तू मला, ती उचकी देत आता बोलत होती, अशा अवस्थेत पाहू शकत नाही का? माझा चेहरा तुला खूप आवडतो ना? तिला तू खूप आवडतोस ना? ती आता काहीही नशेत बरळत होती. Ma'am please. ती काय असंबद्ध बडबड करत आहे हे त्याला एक अक्षर कळत नव्हतं, कारण त्याचं तिच्या बोलण्याकडे नाही तर तिला कसं यातून सावरता येईल याच्याकडे लक्ष होतं. शांतनू सर, मी मॅडमना घेऊन जात आहे. तो तसाच पळत जात शांतनूला बोलतो, कारण आता ती हायपर झाली होती. शांतनूने फक्त होकारार्थी मान हलवली तसं तो तिला घेऊन गेला आणि त्याने तिला सुखरूप तिच्या घरी ड्रॉप केलं. रातच्याला कधी आला म्हणायचं साहब? तो उठून फ्रेश होऊन आलाच होता की एका वृद्ध बाईने कमरेवर हात ठेवत विचारलं. उशीर झाला होता, तू झोपली होतीस आणि मी बाहेरून जेवण करून आलो म्हणून कुणाला उठवलं नाही. तो समोरची प्लेट स्वतःकडे ओढत म्हणाला. वय का, पण म्या म्हणते एवढी आमची काळजी करण्यापेक्षा वेळेवर तू येत का नाही? का रातच्याला रोज असं आमासनी दमवतो? आता तुझी आई बी दमाया लागलीये, बघतोय ना तू तिशी पार केली या. त्यांनी त्याच्या पुढची प्लेट ओढत रागात म्हटलं. आजी अगं. तो प्लेट त्यांनी ओढल्याने परेशान झाला होता. ते काय बी नाही, आधी मला सांग तू लगीन कधी करतोय? मगच हा नाश्ता देईन. सुमन, हा जवळ मंडपात बसत नाही तवर ह्याचं खाणं पिणं बंद. त्या ठसक्यात समोरच्या बाईला बोलत सांगतात. ती बाई पण नुसती मान हलवते. नुसती मान हलवून चालणार नाही. तुला तुझ्या नातवंडांची घाई नसेल, पण मला माझी परतवंड बघूनच जायचं आहे. सांग तुझ्या लेकराला. त्या उठून बोलतात. ती प्लेट परत त्याच्याकडे सरकवतात आणि निघून जातात. तसं त्या दुसऱ्या बाईला हसायला येतं. ती गालात हसते.
आई काय हे? तो तोंड वाकडं करत म्हणतो. अगं लग्न म्हणजे काय खेळ आहे का? आज एकी बरोबर खेळला, उद्या दुसरी बरोबर. तू समजत का नाही त्यांना? तो त्रागा करत बोलत होता. बाय the way, तुला हसायला इतकं काय येत आहे? त्याची आई मात्र अजूनही गालात हसत होती. समीर बाळ, त्यांनी ट्रेमध्ये आणलेला चहाचा कप त्याच्यासमोर मांडला आणि जवळ बसत त्याला बोलू लागल्या. मला समजत आहे तुला कसला त्रास होतोय ते, पण त्याही तुझ्या आजी आहेत. त्या तुझ्या भल्याचाच कायम विचार करतात. आत्ताही बघ ना, मला म्हणाल्या की तुला खायला प्यायला देऊ नकोस जोपर्यंत तू मांडवात बसत नाहीस, पण जाताना प्लेट तुझ्याकडे परत सरकवून गेल्यास ना. त्या आपल्या हसण्याचं कारण त्याला सांगत होत्या. ओ हां, आता नकळत त्याच्या गालावर खळी उमटली. पण आई, हे आता रोज रोज मांडवात बस म्हणणं जरा अतिच होतंय असं नाही का वाटत? तुलाही आणि तिलाही चांगलं माहीत आहे की माझं समोर किती प्रेम आहे ते. दाद्या, बास आता ते समपुराण. गुमानं ते पहू खा आणि कामाला लाग तुझ्या. तोच मागून आवाज आला. तो आवाज कुणाचा होता हे त्याला चांगलंच माहीत होतं. त्याने मग काही न बोलता आपला कोट चढवला आणि निघून गेला. कधी सुधारणार आहे कार्ट? ती व्यक्ती मग त्याच्याच खुर्चीत बसून त्याचे ते राहिलेले पोहे खायला लागले. त्याची आई ही तिथून निघून आत किचनमध्ये गेल्या. त्या व्यक्तीने तशी मान नकारात्मक हलवली आणि परत आपला नाश्ता व चहावर लक्ष केंद्रित केलं. तर हे आहे आपल्या कथेचे अजून एक पात्र. कथेचा नायक आहे का तर मी म्हणेन हे आत्ताच सांगता येणार नाही. कथा जर जशी पुढे सरकेल तस तसे कळेल. तर आता यांची ओळख करून घेऊ. हा समीर, समीर शिंदे पाटील. ह्याच्या घरी ह्याचे आई वडील व एक म्हातारी आजी, जी समोर समीरची सर्व काही. वडील तसे बरेच बिझनेस करणारे. थोडक्यात छोटं आणि सर्व समृद्ध व्यापलेलं हे एक सधन कुटुंब. त्याच्या वडिलांपेक्षा या घरात त्याच्या आजीची चलती आहे. आजी मॉडर्न विचारची, स्वॅग म्हणायलाही काही कमी नाही, पण खोटं चालत नव्हतं तिच्या पुढे. समीर हा समायराचा सध्याचा बॉडीगार्ड. गेल्या एक वर्षभरापूर्वी एक वादळ आलं ज्याने त्याच्या मनाचे तुकडे तुकडे केले, पण त्यातूनही आता तो सावरला आहे. खरंच, निदान इतरांसाठी तरी हो. शांतनू, शांतनू! सेटवर एका बाईचा आवाज आला आणि सेटवरचे सर्वच एकदम घाबरले. आवाजाबरोबर आता सँडलचे टिकटॉकही ऐकायला येत होते. ते जरा एका लयीत वाजत होते. शांतनू! परत आवाज घुमला. मॅम. तसा प्रियांश पटकन त्यांच्या केबिनजवळ आला. सर आतमध्ये नाही, सर आतमध्ये आहेत, तो झुकून वगैरे अदबीनं बोलला. त्या बाईने फक्त हात दाखवला तसा तो पटकन पुढे आला आणि केबिनचा दार उघडला. पण उघडताना घाईत चुकीचा उघडला होता. पुलच्या जागी पुश केला होता. त्या बाईने त्याच्याकडे पाहिले. Sorry ma'am. तो परत दार पुल करतो. त्या बाईच्या कपाळावर आठांचं जाळं पसरलं. तो थोडा मागे सरकला तसं ती बाई परत टिकटॉक आवाज करत आत गेली आणि इकडे प्रियांशनं उसासा सोडला.
मिस्टर शांतनू, मी तुम्हाला केव्हाची आवाज देत आहे. आत गेल्यावर ते आपल्या रुक्ष आवाजात बोलल्या. तसं शांतनूचं इतका वेळ आपल्या टॅबमध्ये असलेलं लक्ष समोर गेलं. ओ मिसेस माने, सॉरी, माझं लक्ष नव्हतं. पण त्याचं काय आहे ना, इथे काम करायला आम्ही येत असल्यानं आमचं कोण आलं कोण गेलं याकडे तितकंच लक्ष नसतं. Sorry once again for that. आपण बसू शकता. त्याने त्यांच्याकडे बघायला इग्नोर करत उत्तरला. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे की आम्ही रिकामटेकडे आहोत, आम्ही घरात बसून गिळतो? तसं त्या बाईचा म्हणजेच मिसेस मानेचा आवाज चढतो. मी असं कुठं म्हणालो? इतका वेळ इकडे तिकडे पाहणारा शांतनू आता डायरेक्ट त्यांच्या डोळ्यात पाहत म्हणाला. खट्याळ हसू होतं त्या ओठांवर. जे काही आहे ते तुम्हाला माहीत आहे आणि माझा ह्याच्याशी काही एक संबंध नाही. असो, आपण इथे कशासाठी आलात कारण कळेल का? त्याने परत आपली नजर टॅबमध्ये वळवली. मिस्टर शांतनू, मी तुमच्यासमोर असून मला न पाहता दुसरीकडे असं पाहणं हा आमचा अपमान नाही का? आम्ही तुमच्या आईसाहेब आहोत हे ध्यानात कायम असू द्या. त्या मोठ्याने बोलतात. हे असं कसं आम्ही विसरू? ते असं कसं आम्ही विसरू? आणि विसरलोच आम्ही तर तुम्ही ते आठवण करून द्यालच की. बाय the way, मला शूटिंग आहे, सो तुमचं जे काही काम असेल ते माझ्या मॅनेजरला सांगा. तो डोळ्यांवर गॉगल चढवत उठतो आणि चालायला लागतो. तुम्ही एक गोष्ट कायम विसरता मिस्टर शांतनू, की तुमची अमूल्य गोष्ट आमच्याकडे आहे आणि ती सुरक्षित आमच्याकडे असावी असं तुम्हाला वाटत असेल तर आम्ही जे म्हणू तेच हे आमच्या राज्यात व्हायला हवं. त्या आता कठोर शब्दात सुनावतात. तसं त्याची पावले तिथेच ते ऐकून घुटमळतात. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.